नमस्कार मंडळींनो, शारदाताई चिंचखेडे यांनी मला काल प्रश्न विचारला, म्हणजे कमेंट्स केला की तुम्ही नागपंचमीच्या पूजेला मोह का बरं वापरता? तर शारदाताई याचे उत्तर असं आहे, ज्याप्रमाणे आपण फुटाणे लाया पूजेसाठी वापरतो ना, हे सगळं निसर्गाशी जुळलेलं आहे, लाया फुटाणे. त्याचप्रमाणे हे मोह, मोह म्हणजे एक झाड आहे, हं, त्याच्या फुलाला आपण मोह म्हणतो आणि आपण ते म्हणजे वेचून आणतो, त्याला वाळवतो आणि त्या मोहाच्या ज्या बिया असतात त्यांच्या त्याच्यापासून तेल तयार होते. तर जे फुलं आहेत त्याला आपण मोह म्हणतो. तर ते नैवेद्य म्हणून ते नागदेवतेला अर्पण केले जाते. तर हे मोह एकदम नैसर्गिक आहेत, त्यांना आपण तयार करतो का नाही, म्हणून ते नैवेद्याच्या स्वरूपाने आपण नागदेवतेला अर्पण करतो. आता कुठं कुठं नाही करत असतील, पण आमच्या भागाकडे आम्ही करतो मोह, फुटाणे, लाया आणि दूध. बरं, मला एवढीच माहिती याबद्दल माहीत होती, ते मी तुम्हाला सांगितली. चला तर मग आज नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत जा आणि आतापर्यंत Marathi Hearts ह्या चॅनलला सबस्क्राईब नाही केले असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो, उद्याची व्हिडिओ एक खास व्हिडिओ येणार आहे, तर तुम्ही बेल आयकॉन ऑन नाही केले असणार तर आता बेल आयकॉन ऑन करून घ्या, ज्यामुळे तुम्हा सर्वांना ती उद्याची व्हिडिओ सगळ्यात आधी दिसेल.
शांता, शांता.
का हो, कुठं गायब होता तुम्ही? हं? पाहता पाहता गायब होता बाबा. मी तर म्हटले वावरात गेले का का?
अरे नाही, वावरात जायचं आहो ना, आता जाईन ना. काहून तर कशासाठी पाहत होती मला तू? आणि शांता, चणे गिने भिजू टाकले की नाही?
टाकली ना, भिजू टाकले, चणे टाकली.
असं टाकली का भिजू? आणि बायांना लवकर चला म्हणा, सकाळ सकाळ आज पोरा पाडवायचा आहे. हा, आणि सामान सुमान आहे का घरी?
नाही ना, लसण अद्रक नाही आहे, बोलवा लागेल. मग बाकी सगळं सामान आहे. अहो, गव्हाच्या घुगऱ्या बनवून का?
हो बापा बापा, कशी विचारून राहिली. हा, गव्हाच्या पण घुगऱ्या बनव ना. आपला आज पोरा संपत आहे, पोरा वाढवत आहो आपण. गव्हाच्या घुगऱ्या लागतात आणि चण्याचा उसळ.
हो, आणि मी काय म्हणते, पन्नास पन्नास रुपये चिल्लर काढून ठेवा, सगळ्या बायांना बोजारा म्हणून द्याल.
पन्नास पन्नास रुपये? बापरे, वीस वीस रुपये देईन म्हणत होतो.
अहो, वीस रुपयाचा कुठं जमाना आहे का? काही नाही होत, पन्नास पन्नास रुपये द्या, खुश होऊन जातील.
आणि जेवण जेवण नाही सांगत का मग त्यांना?
बाबा, परा वाढवत आहो आपण आज, जेवण सांगतो नाही तर का दरवर्षी आपल्याला इथं जेवण राहते ना.
तू जाऊन सांगितली नाही ना मग तू?
का सांगायचं आहे का आता, परा लावायला येतील तर सांगेन नाही का? आणि सगळ्यांना माहीतच आहे हं, परा वाढवणीचं जेवण राहते म्हणून.
हो, पण तू सांगशीलच नाही तर त्यांना कसं वाटेल?
आता केव्हा जाऊ सांगायला सांगा तुम्ही. आता येतील ना परा लावायला तर सांगून देईन. तशी त्यांना कालच सांगितले मी की आज लवकर जाऊ म्हणून, तीन चार वाजेपर्यंत आपला झाला पाहिजे परा वाढवून.
तू कुठे येशील तर? तुला तर घरीच कामं होतील ना?
हो, येईन ना मी, उशिरा पाशिरा येईन, स्वयंपाक वगैरे सगळं आटोपून.
तर एकटी करशील मग स्वयंपाक?
अहो, हुसळ बनवून घेईन हरभऱ्याचा आणि गव्हाच्या घुगऱ्या. मग बाकीच्या नंतर परा वाढवून झाल्यावर घरी आल्यावर होईल. नैवेद्यासाठी जो जो लागते तो बनवून आणून घेईन.
हा, ठीक आहे ठीक आहे.
मी ना कुंताच्या घरी जाते ना, सुलका काकूला बोलावून घेते. थोडासा करू लागतील बाबा बसल्या बसल्या, लसणा बिसना छिलू लागतील तर.
हो, बोलवून घे बोलवून घे.
आणि कुंताजवळच पाठवते शिदोरी, मग मला वेळ होईल ना यासाठी.
हो ठीक आहे ना, पाठवून घेशील.
हो ना, तुम्ही कुठे गेले होते तर?
अरे त्या डबरीवाल्याला सांगतो म्हटलं, आज पोरा वाढवत आहोत आपण, तर डबरीवाल्याला सांगतो म्हटलं. तर गेलो होतो त्याच्या घरी सांगायला.
होता का घरी, मिळाला का?
हो होता ना, होता, सांगितले त्याला. तीन वाजे येशील म्हटले वावरामध्ये.
हो तीन वाजेची कशाला वेळ दिल्या, तो चार वाजवेल ना, दोन वाजेच म्हणायला पाहिजे होता.
हो दोन वाजेपासून तिथं बोलवून का करीन तर येते तो, बरोबर येते. आणि शांता, तू पूजेचा सामान की बरोबर आणशील?
हो आणीन ना आणीन. तर मी काय म्हणते, आता स्वयंपाक झाला आहे तर जेवण करून घ्या ना, जा तुम्ही.
स्वयंपाक झाला आहे का तर मग जेवणच टाकतो. राहू दे राहू दे, मग डब्बा नको पाठवू.
हो का, डब्याची आवश्यकता नाही आहे का?
नाही नाही, आता जेवण करून जाईन ना, कशाला डब्बा पाहिजे.
ठीक आहे ना मग, चला बनवून देते ताट. अहो विशाल तर तो काम आहे म्हणे, तर का फार्म गिम भरायचा आहे म्हणे, आता जाऊन येतो म्हणे तो, एक दोन वाजतील म्हणे यासाठी.
जाऊ दे ना तर जाऊ दे, आता कोणतं काम आहे त्याचा. चिकोल वगैरे तर झालाच आहे करून सगळा, पेंड्या वगैरेच आहे तर मी सांभाळून घेईन.
सोनूला घेऊन जा सोबत.
इकडे काही कामात मदत घेत लागेल तर सोनूची?
हो सामान सुमानही बोलवायचं आहे.
राहू दे राहू दे, मग दोघी मायला येऊन चार. चल बनव ताट बनव पटकन, मी थोडासा आता पायावरून पाणी घेऊन येतो.
हो बनवते बनवते. कुठं गेले बाबा, आता जेवण केलं असता तर.
बापा का झाला कोणता, काऊन इकडे उभी आहे?
अहो तुम्हालाच बघायला आली होती.
<laughs> मला बघायला काऊन?
जेवण करायला चला म्हणत होती.
आता एवढ्या लवकर जेवण का? हं? आता वाजले किती? नऊ वाजले फक्त.
अहो मला बाबरात जायचं आहे ना.
एवढ्या लवकर जाते वावरामध्ये? हम्म, बहिणीच्या वावर आहे म्हणून लवकर जाते का? अरे ना, शांतताई आल्या होत्या का इकडे? मला तिकडे जाताना दिसल्या.
हो आली होती ना ताई, आली होती. आज परा संपत आहे की नाही, तर म्हणून लवकर जायचं आहे आणि लवकर गाडगुड करून वापस यायचं आहे. अहो मी काय म्हणते, तुम्ही आज कुठं चालले का? हं? काही काम बिम आहे का तुम्हाला?
नाही ना काऊन?
अहो तो विशालही नाही आहे, त्याला काहीतरी फार्म वगैरे भरायचे आहे, तर तो गेला आहे विशाल. भाऊजीच आहेत एकटे, तर थोडे गेले असते तर वावरामध्ये.
काही म्हटलंही नाही ना शांताराम भाऊने?
हं, मागे विचारला होता तर तुम्ही नाही म्हणाले होते. मग आज का आता एका दिवसासाठी बोलवतील का? आणि जेवणही आहे ना सायंकाळी, तर थोड्याशा पेंड्या गिंड्या टाकू लागले असते.
अं, येतो ना तर येतो.
हो आता लवकर जाऊन तर तीन वाजेपर्यंत होऊन जाते का का लावून?
हो का? हम्म, म्हणजे दोन तीन तासाचंच काम आहे नाही?
हो दोन तीन तासाचंच काम आहे.
शांतताई त्याच्यासाठी आले होते का सांगायला? हं?
नाही नाही, शांतताई तर आईला घरी याल म्हणून सांगायला आल्या होत्या.
आईला कशासाठी?
स्वयंपाक वगैरे आहे ना, तर थोडासा मदत करू लागतील म्हणलं असतील, हे लसण बिसन शिलायला.
असा असा.
तर चला ना, तर मग जेवण करून घेऊ, चला सोबतच.
कोणता?
काय आहे आई?
अं, जातो मग मी शांताच्या घरी.
बापा आताच चालला काय?
आताच या म्हणत होते ना शांता, पटकन स्वयंपाक करतो म्हणे ना मग जातो म्हणे वावरामध्ये.
तर जेवण करून घ्या ना आई, उपाशीच जाता का?
हो बापा, आता एवढ्या लवकर भूक नाही लागली मला. हां, थोडासा आता काटला चिरला करून देते, लसण अद्रक छिलू लागते, मग येईन नाही का? आल्यावर जेवण करीन मग मी.
ठीक आहे आई.
झाला का पूर्ण बांध्यांना रजा मारून झाला?
हो आई हो.
चिखलावरच रजा मारावा ना तर बरं होते. तितक्या दिवसाची बोंबलत होती आणा आणा म्हणून, तर ऐकलं नाही.
हा काही नाही होत नाही आता, आता मिळालाच नाही खात तर का करून.
कसा लावला तर परा बरोबर लावला का?
हा हुंड्यावाले कसे लावतात आई? असे रोजीच्या बायांची लावणी ना हुंड्यावाल्यांची फरक राहते ना.
हो बापा, म्हणूनच नाही गेले मी, म्हणलं अजून माझा दिमाग खराब होईल.
आई आज परा लावायला नाही जात का? झाला का शांताराम भाऊच्या इथलं?
नाही झाला, जाते ना, आज संपून राहिला.
हो का, आज संपून राहिला का?
काकू, अ काकू, बापा शांताचं नाव घेता बरोबरच शांता आली ना. शांता मोठे लंबे आयुष्य आहेत बापा तुझे. <laughs> काहून काकू? आता ना तुझ्याच गोष्टी सुरू होत्या आणि तू आली. असं माझ्या चुगल्या बिगल्या सुरू असतील. हो तुझ्या चुगल्या करतो. नारायण म्हणते शांता वहिनीच्या इथला परा संपला का म्हणते, तर नाही म्हटले आज संपून राहिला. अशा गोष्टी सुरू होते बापा. हो ना काकू, तुम्ही आल्या म्हणून आता आज संपत आहे, नाही तर कुठं संपला असता बापा परा, उद्या परवा संपला असता. हा आता हुंड्यानं दिला बाबा, खालीच होती तर मग आली मी. म्हणलं तिकडे वावरात जाऊन का करू, कशा लावतात कशा नाही, मी वारलीच बडबड करीन, त्यांच्याही दिमाग खराब होईल ना माझाही दिमाग खराब होईल. हो काकू बरोबर म्हटलं. आपल्या डोळ्याच्या मागे मग काही केला तर चालते, पण आपल्या डोळ्याच्या समोर लावला नाही ना परा बरोबर तर तसाही मग दिमाग खराब होते माणूस म्हणतेच. नाही तर का मग त्यांनी म्हणलं असता का बाई वावरवाली नुसती बोंबलत राहते, त्याच्यासाठी मी गेलीच नाही. तर काकू तुम्ही थोडा लवकर निघा बापा, लावलव करून पटकन वाढवणी आहे परा. फालतू कशाला जास्त उशीर करायचा, मग जेवण गिवणही उशीर होते ना मग जेवणालाही. आणि हो काकू सगळ्यांच्या जेवण आहे आमच्या इथं. हं, कशाला हो सगळ्यांचं जेवण, मी येऊन जाईन एकटी झाला. नाही नाही काकू तुम्ही याल म्हणून का झालं, दरवर्षी बोलवतो, जेवढ्या बाया असल्या तेवढ्याच्या घरचे सगळेच जण जेवण करतात आमच्या इथं. आता एकही वर्षी तर तुम्ही आल्या नाही बापा, याच वर्षी आल्या आता आमच्याकडे परा लावायला. हो घरी लावत होते ना मी, तर त्याच्यामुळे काही जमत नव्हता. मग शिजलं का उसळ घुगऱ्या वगैरे? नाही काकू व्हायचंच आहे आता, कुठं कामच झाले, आता बनवा लागेल. तर म्हणूनच सांगायला आली मी, आता थोड्या वेळ काही येत नाही, मला यायला उशीर लागेल, आता स्वयंपाक बिंपाक करते. हो तर मग एकटी केव्हापर्यंत करशील? सुलका काकूला चला म्हणते, थोडासा आयता आयता करून देतील बाबा, आला आला सण वगैरे छेल छाल. हो तर मग एक काम कर ना, लक्ष्मीलाही घेऊन जा, आता कामं गिमं तर झाले, जेवण आहे बाकी फक्त. आता येते का नाही येत लक्ष्मी विचारून पहा बाबा, येत असेल तर मग.
येईल काऊन नाही बहिणी?
तसं नाही नारायण बापूजी, कसं आता कोणत्या कोणत्या पोरी सरमतात यासाठी, असं नाही का? आवाज दे बरं हं, नारायण आवाज दे.
लक्ष्मी लक्ष्मी.
आवाज दिले तुम्ही?
अहो आवाज दिलो, आईनं म्हणला बोलव म्हणून.
लक्ष्मी कोणता काम सुरू होता? अरे शांता मावशी तुमच्याकडे तर लक्षच नाही माझे.
अरे लक्ष्मी मावशी कशाला म्हणते तू? हा मी शांता वहिनी म्हणतो आणि तू मावशी म्हणते का? हं ताई म्हणत जा ताई.
हो हो ताई, हा ताई म्हणत जाईन. अहो लक्ष्मी शांताच्या इथला परा संपून राहिला आज. हो का ताई, आज संपत आहे का परा? बढिया ताई. मग तुम्ही ते हुसळ वगैरे नाही बनवत परा संपते त्या दिवशी हरभऱ्याचा? बनवतो ना, हुसळही बनवतो, गव्हाच्या घुगऱ्या बनवतो.
हो तर त्याच्यासाठीच आली मी. हं, लक्ष्मी, आज ना सगळ्यांचं जेवण आहे सायंकाळचं आमच्या इथं. हो का, तुम्ही पण बोलवता का? मी पण ना माझ्या आईसोबत जेवण करायला जात होती. माझी आई दुसऱ्यांच्या वावरामध्ये जात होती, परा संपत होता त्या दिवशी ना जेवण ठेवत होते ते, मी पण जात होती. हो देतात ना जेवण देतात परा संपते त्या दिवशी. नाही ताई, सगळेच जण नाही देत. हा आता आपापली इच्छा नाही का लक्ष्मी? पण आम्ही आधीपासून आता देतो तर आता पण देतो. आता कसं आमच्याकडे रोजीच्या बाया असतात ना, हुंड्यावाल्या राहिल्या त्या कुठे येतात जेवण करायसाठी. तर लक्ष्मी तुला जायचं आहे शांताच्या इथं, हां थोडासा स्वयंपाक वगैरे करू लागशील. हो ठीक आहे ना आई, जाईन ना. येणार ना ताई, मी येणार. किती वाजे यायचं आहे ताई? आता जेवण बिवण व्हायचं आहे म्हणते ना तुझ्या, जेवण वगैरे कर. काकू तुम्ही आता वावरात जाल ना तर सोबत आणून घ्याल. तिकडून घराकडून येऊन का? हो थोडासा डब्बा नेऊन घ्याल यांच्या, आता मला वेळच लागेल ना. जेवण तर करून गेले म्हणा, पण आता मी म्हणते पूर्ण स्वयंपाकच करून येते, मग वावरातून आला की मग जेवण वगैरे करायला बरं होईल. हो ना शांता, कशाला घाई नाही येशील. हां पूर्ण स्वयंपाक वगैरे आटपूनच येशील. लावतो ना आम्ही, लावतो पटापट लावून करू, चार वाजेपर्यंत पूर्ण संपव संपव. हो तर म्हणून म्हणते थोडासा डब्बा घेऊन जाल. हो ठीक आहे ठीक आहे, तिकडून येऊन जाऊ. लक्ष्मी एकटी नाही येणार ना तिकडे. ठीक आहे काकू मग. हो ठीक आहे, तू ये आरामशीर ये. हो येते आता, तुम्ही लावा नाही काही करा. हो ना हो शांता. हट बापा कुंता, का माझ्या अंगावर किचड टाकली सगळा. हो ना कुंता तर खिवरूनच गेली किचड टाकायसाठी. का ललिताताई खिवरली म्हणता, कोण चालू केला? हां तुम्हीच तर आधी चालू केला ना. असा कोरा कारा चांगला नाही दिसत होता ना. आता परा वाढवणी आहे शांताबाईच्या इथं. हं आज त्यांचा परा संपला, परा वाढवून राहिलो आपण, तर मग असा कोरा कारा चांगला वाटते का? काहीतरी थोडासा माटी गिटी लावल्या पाहिजे की नाही? हो पण थोडासा लावा लागते बाबा, हा एवढा मोठा. हं झाला आता घरी जाऊन पहिले आंघोळ पाणी धुना पाणी करावं लागेल. आता म्हणलं इकडेच्या इकडे शांताताईच्या घरी जाऊ. कशाला घरी जायचं आता, शांताताईच्याच इथं करू आंघोळ बिंघोळ. का पाणी नाही आहे का त्यांच्या इथं? ऐकून ते गुंगू मावशी राहिली ना कोरीकारी. नाही बाबा लावायला गेली तर म्हणते माझी तब्येत चांगली नाही लागत आहे म्हणते, मला भरव भरव नको करा म्हणते. ललिताताई तुम्ही लावा ना, जा ना. नाही बाबा आम्ही नाही लावत.
हो घुसूड पुसूड घुसूड पुसूड नको करा तिथं. समजून राहिली मी, समजून राहिली तुमचा इशारा. पण आताचीच सांगतो हं, माझ्या वाटा जा नको.
नाही ना मावशी, कशाला जाऊन आता तुम्ही म्हणलं ना तब्येत चांगली नाही लागत आहे म्हणून. नाही जाऊ बाबा. शांता मग लक्ष्मी ना करू लागेल का बरोबर स्वयंपाक बिंपाक? हो काकू करू लागलं वगैरे सगळाच येते बापा तिला. हं? हो तशी स्वयंपाका बिंपाकामध्ये हुशार आहे, सांगावं की नाही लागत. हो असं वाटलं नाही नवीन आहे म्हणून करत होते मस्त. हा शांता अजून कावेरीला सांगितले का जेवण करायसाठी? अहो आता गंगू मावशी येते ना वावरात, गेली होती बाबा त्यांच्या घरी, सगळे जण जेवण करायला याल म्हणून सांगितले. आता येते का नाही ये तर तिच्या तिला माहीत. हा येईल येईल. ललिता बोलते का नाही तर तुझ्यासोबत? हम्म आता त्या दिवसपासून मुलाखतच नाही झाली आहे ना. हो का, आमच्या घरी आली होती. तुझ्या इथे येणार नव्हती का मी परा लावायला? त्या दिवशी आली होती. काकू म्हणे येता का म्हणे. मी म्हणलं नाही, ललिताला एक बाई लागत होती म्हणलं, आता आली होती म्हणलं तर आता तिच्याकडेच जातो म्हणलं. सरम नाही लागली थोडीशी? हा काकू तुम्हाला चला म्हणायची तिला. हो जाऊ द्या ना बापा, सोडा आता त्या गोष्टी. हो त्या पेंडीवरती गुलाल बुक्का कुंकू वगैरे लावा ना आणि नारळावरती लावा.
करत आहो ना बाबा आता पूजा. तू तर का घाई घाई नच कर म्हणते का? का कापूर कोणाकडे आहे?
सगळं तिथंच आहे आरतीमध्येच.
का रे सोन्या, चांगली बसली होत उगी मुगी, नालायक कुठला नाही तर कोणालाच नाही लावू दिली चिखल, आला आणि तिकडून फेकलं.
आजी तसे चांगले नव्हते दिसत ना तुम्ही.
हा का चांगली नव्हती दिसत, हात पाय दुखून राहिले तर नाही सांगा, दाबून देशील मग?
हो आजी हो, दाबून देईन.
पाहतो ना किती दाबून देते तर.
बढिया झाला हा सोनू, बढिया झाला. नाही नाही करत होती मावशी.
का शांताराम भाऊ बाजावाला नाही बोलवले ना? अगं का करतेस रमेश, गेलो होतो हो म्हणाला ना, बट आलाच नाही. डपरीच आणून टाकायला पाहिजे होता, मागच्या वर्षी कशी आणल्या होत्या. हा वाजवलं होतं ना मी. हा बरोबर आहे, रमेशला बोजारा द्यावा लागते म्हणल्या झाल ना, नाही आणल्या. नाही का नाही रमेश येतो म्हणलं बट्याना, तीन वाजे सांगितलं त्याला यासाठी, आलाच नाही, मातून गेला आहे तो. म्हटलं असतं की नाही येत तर डपरीच आणलो असतो बट्याची उचलून. येतो म्हणलं ना तर म्हणलं आता येईल. चला या सगळे जण पाया लागून घ्या, आता कापूर पेटवत आहो मी.
अहो शांता जा ना सगळे जणी बांध्यामध्ये अं, धावत धावत हं? ह्या धुऱ्याच्या त्या धुऱ्याला आणि त्या धुऱ्यावरून वापस या.
हो मावशी जातो ना, आधी कापूर गिपूर तर घेऊ दे.
अहो बाबा पहिलेच जावं लागते, हा, मग धान फुसकाळून येते असा केल्यानं. आणि शांताराम चुपचापच तिथं पूजा करून राहिला ना, हं म्हण ना काहीतरी धरती मातेला म्हणा, डोल फोडतो म्हणा, माझा धान चांगला येऊ दे बाबा म्हणा, फसल चांगली होऊ दे, हो काही किडा कुडा लागल्या नाही पाहिजे, एकदम भंडार भरल्या पाहिजे म्हणा माझा.
हो हो मावशी म्हणतो म्हणतो.
हो असं बोलावं लागते, मुका मुका पूजा नाही करावं लागत. आणि ते पूजा झाली का ते पेंडी मग सडकून टाकायचा बांधीमध्ये. जा बाबा पहिले बांधीमध्ये जा, हं, या धुऱ्यावरून त्या धुऱ्यापर्यंत जा, अशा पटापटा पटापट धावत जवाना आजा, तिथून मग इकडे वापस या.
बरं तर ठीक आहे मंडळी, आता ह्या व्हिडिओमध्ये एवढाच. कशी वाटली तुम्हाला व्हिडिओ? शांताबाईचा परा संपला, यालाच म्हणतात परा वाढवणे. तर मग व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हो आता वीस हजार सबस्क्रायबर्स होणार आहेत, फक्त पस्तीस सबस्क्रायबर्स लागत आहेत. तर मी आशा करते की तुम्ही जर आतापर्यंत चॅनल सबस्क्राईब नाही केले असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर उद्या एक खास व्हिडिओ येणार आहे, परंतु माझी अशी इच्छा आहे की ती व्हिडिओ येण्याच्या आधीच आपला वीस हजार लोकांचा एक परिवार परिपूर्ण झालेला पाहिजे, तर ते तुमच्या हातामध्ये आहे. धन्यवाद, तुम्ही आमचे व्हिडिओ बघता, तुम्हाला आवडतात व्हिडिओ आणि छान छान कमेंट्स करता, त्याबद्दल पण तुमचा खूप खूप धन्यवाद.